मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. सो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण शिकून घेणार आहोत, खास करून हा प्लॅन अशा लोकांसाठी आहे जे लोक एक कमीत कमी अमाऊंटपासून एस आय पीची सुरुवात करू शकतात. सो तुम्ही कशा प्रकारे केवळ दोन हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट सुरू करून काही वर्षानंतर तुमच्यासाठी ह्या एस आय पीमधनं सोळा हजार रुपये दर महिना इन्कम उत्पन्न मिळवू शकता, कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकून घेणार आहोत. ओके, सो आपल्याला बऱ्याच जणांचे मेसेजेस आले की आम्ही कमी अमाऊंटची एस आय पी करू शकतो, सो आम्ही कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट किंवा इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन केला पाहिजे. सो त्यासाठी आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी काय करायचं इथे बघा, मी तुम्हाला डायरेक्टली आपल्या कॅल्क्युलेटरवरती नेतो आणि या ठिकाणी काही गोष्टी तुम्हाला करून दाखवतो. तर समजा तुम्ही लोक तर दोन हजार रुपयांची एस आय पी सुरुवात करत असाल आणि ही एस आय पीची अमाऊंट तुम्ही एकही रुपया न वाढवता, म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्ही S I P amount already वाढवली पाहिजे, बट मी असं कन्सिडर करतो की तुम्ही ही अमाऊंट वाढवली नाही, तुम्ही जेवढी पण वर्ष एस आय पी करता तेवढी वर्ष, आणि तुम्हाला एक बारा टक्के रिटर्न्स भेटले आणि ही एस आय पी जर तुम्ही एक वीस वर्ष कंटिन्यू करत असाल, ओके, ट्वेंटी इयर्ससाठी कंटिन्यू करत असाल, तर याच्यामधनं तुमची टोटल जी मॅच्युरिटी व्हॅल्यू बनते ती जवळपास बनते ट्वेंटी लॅक्सच्या आसपास. ओके, इथे ट्वेल्व पर्सेंट रिटर्न्स आपण कन्सिडर केलेले आहेत लोएस्ट लेवलवरती ट्वेंटी इयर्ससाठी. सो एक अप्रॉक्सिमेटली वीस लाख रुपये जे आहे ती तुमची टोटल अमाऊंट जी आहे ती बनलेली असेल. आता ही वीस लाख रुपयाची अमाऊंट तुम्ही यूज कशी करणार किंवा वापरणार कशी ह्यावरती बऱ्याच साऱ्या गोष्टी अवलंबून असतात. ओके, ते मी तुम्हाला इथे कंटिन्यू करतो. इथे बघा, तुम्हाला माहिती असेल की जेव्हा तुम्ही एस आय पी करता, एस आय पी म्हणजे काय की दर महिन्याला सिस्टमॅटिक पद्धतीने मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं. सो त्याच्या प्रकारे अजून एक ऑप्शन असतो म्युच्युअल फंडमध्ये, तो म्हणजे S W P. So S W P म्हणजे काय की तुमची जी अमाऊंट तुम्ही दर महिन्याला इन्व्हेस्ट केली सिस्टमॅटिक पद्धतीने, सो तशाच प्रकारे तुम्ही दर महिन्याला सिस्टमॅटिक पद्धतीने ती विड्रॉ करायची. बरं, हे तुम्हाला मॅन्युअली करायची गरज नसते, हे ऑटोमॅटिकली तुमच्या बँकेमध्ये दर महिन्याला एका स्पेसिफिक डेटला पैसे येऊन जातात, जशी तुमची सॅलरी येते त्याप्रमाणे. सो यासाठी काय करायचं, आता वीस वर्ष तुम्ही एस आय पी करून करून ट्वेंटी लॅक्स रुपीज जमवलेत. ओके, तुम्ही जर जास्त अमाऊंटची एस आय पी केली असेल तुमचे जास्त पैसेही जमले असते, बट मी केवळ ट्वेंटी लॅक्स रुपीज इथे पकडतो. सो हे ट्वेंटी लॅक्स रुपीज जेव्हा तुमच्याकडे असतात, आता इथे काही लोक अशी असतील ज्यांच्याकडे आज ट्वेंटी लॅक्स रुपीज आहेत. ओके, ज्यांच्याकडे आज त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ट्वेंटी लॅक रुपीज आहेत. सो ते लोकं पण काय करू शकतात लक्षात ठेवा. समजा हे तुमच्याकडे ट्वेंटी लॅक रुपीज असेल तर तुम्ही दर महिन्याला, एव्हरी मंथ बोलतोय मी, एव्हरी इयर नाही, एव्हरी मंथला सोळा हजार रुपयाची पेन्शन घेऊ शकता. ओके, म्हणजे ट्वेंटी लॅक्समधनं दर महिन्याला सोळा हजार रुपये विड्रॉ करू शकता. ह्याला म्हणतात S W P, systematic withdrawal plan. आता ह्या एस डब्ल्यू पीबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवरती गेला तर इथे बघा एस डब्ल्यू पीबद्दल डिटेल व्हिडिओ दोन चार आहेत आपल्याकडे, तर तुम्ही बघून घेऊ शकता. सो हे सोळा हजार रुपये तुम्ही विड्रॉ कराल, तुमचे उर्वरित पैसे ट्वेल्व पर्सेंटने आपण एक कन्सिडर केलं की वाढत जातीलच, कारण की मार्केट तुम्हाला तशा प्रकारचे रिटर्न्स देते.
आणि समजा ही गोष्ट तुम्ही दहा वर्ष करत राहिलात तर तुमच्याकडे दहा वर्षानंतरसुद्धा ट्वेंटी एट लॅक रुपीजचा बॅलन्स राहिलेला असेल. का राहिलेला असेल? कारण की दर महिन्याला तुम्ही विड्रॉ तर करत आहातच, बट तुमचे उरलेले पैसे जे आहेत ना ते कंपाऊंडिंग होत आहेत, ते तर वाढतच जात आहेत. सो दहा वर्षानंतर तुमच्याकडे अठ्ठावीस लाख रुपये बॅलन्स राहिलेले असते. समजा ही सेम प्रोसेस तुम्ही वीस वर्ष केलात, म्हणजे ह्याच्या आधी मी तुम्हाला बोललेलं की तुम्ही वीस वर्ष एस आय पी करा केवळ दोन हजाराची, आणि त्यानंतर तुम्ही वीस वर्ष सोळा हजार रुपये विड्रॉ केलेत तरी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हे fifty eight lakh rupees balance राहिलेले असतील. म्हणजे तुम्हाला दर महिना उत्पन्न तर मिळेलच, बट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अठ्ठावन्न लाख रुपीज बॅलन्स राहिलेले असतील, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याच्यातनं सुद्धा तुम्ही एस डब्ल्यू पी नंतर तुमची वाढवू सुद्धा शकता. सो अशा प्रकारे म्युच्युअल फंडमध्ये प्लॅन जे असतात ते तुम्हाला अशा प्रकारे करायचे. केवळ एस आय पी नाही करत राहायचे, एस आय पीची अमाऊंट तुम्हाला कधी ना कधी यूज करायला लागू शकते. तुम्हाला रिटायरमेंटची प्लॅनिंग असू शकते किंवा तुम्हाला लवकर रिटायरमेंट घ्यावी घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्ही एस डब्ल्यू पीचा वापर करा, जेणेकरून दर महिन्याला तुम्हाला एक सॅलरी येईल, उत्पन्न येईल तुम्ही जमवलेल्या पैशामधूनच. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही तुमचा प्लॅन करू शकता आणि केवळ दोन हजार रुपयाच्या एस आय पीने सोळा हजार रुपयाचं उत्पन्न जे आहे ते मिळवू शकता. तुम्हाला जर म्युच्युअल फंडबद्दल अशाच प्रकारचं नॉलेज हवं असेल तर आपल्या चॅनलला ऑलरेडी सबस्क्राईब तुम्ही केलेलं जर नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जवळपास एक शंभर व्हिडिओज म्युच्युअल फंडबद्दल आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट झालेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.